हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण जेव्हा ब्लाऊज स्टिच करतो तर ते ब्लाऊज स्टिच करताना किंवा कटिंग करताना आपण गळा कट करतो तर त्या गळ्यातून जो पार्ट निघालेला असतो ब्लाऊजचा, तर त्या पार्टपासून आपण एकदम छान युनिक अशी आयडिया बघणार आहोत. आणि बघू शकताय, असेही हे कापड वाया जाण्यापेक्षा आपण काहीतरी छोटंसं एक यूज केला तर खूप छान होऊ शकतं. बघू शकता इथं तर मी जो पार्ट गळ्याचा होता त्याच्याच मापाने अस्तर घेतलेला आहे आणि उलट्या बाजूने ठेवून मी इथे स्टिच करून घेतलेला आहे. आणि असं थोडासा आणखी थोडंसं कापड उरलेलं होतं तेच घेतलेलं आहे मी, तर ते ते सुद्धा त्याच मापाने कट केलेलं आहे आणि अस्तर जोडून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि अस्तर जोडून घेतल्याच्यानंतर छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत आणि याला पलटी करून घेतलेला आहे, बघू शकताय. तर दोन्ही भाग आपल्याला असेच पलटी करून घ्यायचे आहेत. आणि हे बघू शकता आता पुढच्या भागाला, पुढचा जो भाग आहे तिथं आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे, जिथून आपण हे केलं फोल्डिंग केलं होतं. तर त्यानंतर मी इथून दाबटीप मारून घेते. दोन्ही भाग अशाच प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. इथे तयार झालेले आहेत. त्यानंतर हे पहा, इथे मी माप घेतलेलं होतं तिथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे चॉकने. आता त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, वेलक्रो मी इथे अटॅच करणार आहे, वेलक्रो लावणार आहे, चेन नाही क्या. तर वेलक्रोच्या ऐवजी तुम्ही इथं टच बटनसुद्धा लावू शकता. तर त्यासाठी मी अगोदर मार्किंग करून घेते. तर जो मोठावाला भाग होता तिथं एक वेलक्रो लावायचा आहे आणि छोट्यावाल्या भागाला एक. तर अशा प्रकारे वेलक्रो मी कट करून घेतलेला आहे छोटंसं आणि डबल डबल टिप मारत आहे, बघू शकताय तुम्ही वेलक्रोला, कारण आपण ज्या वेळेला वापरतो त्यावेळेला थोडं जोरात ओढल्या जातं. आणि ते उलट बाजूला लावून घेतलेलं आहे आणि हे आपण सुलट बाजूने लावून घेतोय. तर बघू शकताय व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल बोलण्यापेक्षा. तर व्हिडिओ जो आहे तर तो तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. <clears throat> खूप छान आणि अशी युनिक अशी आयडिया आहे. असंही आपलं कापड वायाच जातं. तर इथे बघू शकताय आता उलट बाजूने दोन्ही सुलट बाजू ज्या आहेत तर त्या आतल्या बाजूने ठेवलेल्या आहेत मी, आणि त्यानंतर वरून एक टिप मारून घेते अशा प्रकारे. तर आता इथं आपण पहिल्यांदा जे फोल्ड करून आपण पलटी करून घेतले त्याऐवजी डायरेक्टसुद्धा असं आपण जॉईंट केला असतं, पण उगं धागे दोरे निघू नये यासाठी मी ते फोल्ड करून घेतलेलं आहे अस्तर लावून. तर इथे बघू शकता. आणि त्यानंतर मी आता इथे छोटंसं एक नॉट घेते. तर तुम्हाला लाँग not लावायचं असेल तर लाँगसुद्धा लावू शकताय. मी एकदम छोटंसं घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून हातात पण पकडता येईल किंवा घरात पण कुठं अडकावून वगैरे ठेवता येईल अशा प्रकारे. त्यानंतर त्याचा उपयोग आणखी आपण जर हे एकच पाऊच घेऊन गेलो सोबत तर याच्यामध्ये त्याच नॉटला आपण आपली जी चावी असती तर ती चावीसुद्धा आपण गाठ मारून व्यवस्थित ठेवू शकतो, त्यामध्ये टाकू शकतो, म्हणजे ती चावी हरवण्याची शक्यता पण होणार नाही. तर इथे बघू शकता मी सुलट करून घेतलेला आहे आणि पेनच्या मदतीने मी थोडंसं व्यवस्थित करून घेते, कारण हे जे कापड आहे तर ते थोडं जास्तच कडक आहे. तर आपलं जे पाऊच आहे तर ते कंप्लीट झालेलं आहे. तर आता हे कॉईन पाऊच म्हणू शकता किंवा एक छोटंसं पर्स पण म्हणू शकता तुम्ही. इकडे तिकडे जाताना किंवा बाजाराला जाताना थोडेसे पैसे पण ठेवू शकता, चावी पण ठेवू शकता याच्यामध्ये. तर मोबाईल काही बसणार नाही, कारण हे जे ब्लाऊज होतं ते एकदम छोट्या साईजचं होतं, त्याच्यामध्ये गळा पण छोटाच निघालेला आहे. जर मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये गळा पण आपला मोठा निघतो, त्याच्यामध्ये मोबाईल पाऊच बनून जातो मोबाईलच्या साईजचं. तर बघू शकता मैत्रिणींनो, युजफुल असं युनिक अशी आयडिया आपण तयार केलेली आहे. असेच वेगवेगळ्या आयडियाज पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि या व्यतिरिक्त आपण ब्लाऊजचे डिझिंग डिझाईनचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. <clears throat> आणि सर्वांची जी आहे तर ती वेगवेगळी आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर ते तुम्ही पाहिलं नसेल तर पाहून घ्या. आणि ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, किंवा मला बघ म्हणजे मला बघायचं की माझे व्हिडिओज कोण कोण बघते कुठंपर्यंत. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Thank you.